घरगुती वादातून बस स्टँड परिसरात तीक्ष्ण हत्याराने एकाला भोसकले. दोन संशयित आरोपींना सदर बाजार पोलिसांनी घेतलं ताब्यात. Jalna शहरातील बस स्टँड परिसरामध्ये दिनांक 13 मंगळवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास ॲटो मागे पुढे घेत असताना घरगुती वादातून ॲटो चालकास दोन जणांनी तीक्ष्ण हत्याराने छातीमध्ये भोसकले. यामध्ये राऊफ शेख मसूद वय 30 वर्ष, राहणार गांधीनगर, Jalna हा तरुण गंभीर जखमी झाला असून स्थानिक नागरिकांनी त्यास तातडीने शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले. मात्र तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे शासकीय सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यास छत्रपती संभाजीनगर येथे रेफर केलं. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. यावेळी पोलिसांनी सय्यद सुफियान आणि सय्यद अफ्ताब दोन्ही राहणार फुकटपुरा जुना Jalna या संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहे.